नमस्कार. 5 जून 2025पासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार 1 जानेवारी 2024पासून सर्व अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्पा मिळावा या मागणीसाठी आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. आपण इथं पाहू शकता की पडत्या पावसामध्ये जवळपास 100 ते 200 शिक्षक शिक्षिका या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळपासून कृती समितीच्या शिष्टमंडळाने विविध मंत्री महोदयांच्या भेटी घेतल्या. त्यांनी आपल्याला असं सांगितलं की निधीसाठी आटोकाट प्रयत्न सुरू आहेत, परंतु बंधू आणि भगिनींनो, जोपर्यंत आपण आझाद मैदानावर मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहत नाही तोपर्यंत मंत्री महोदयांना सुद्धा आपला प्रश्न मांडण्यासाठी बळ मिळणार नाही. त्यामुळे आपणा सर्वांना या निमित्तानं हात जोडून विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं आपण आझाद मैदान गाठावं. धन्यवाद.
आझाद मैदानावरती 5 जूनपासून इथं आपल्या कृती समितीमार्फत आंदोलन सुरू आहे आणि कालपासून आपल्या दोन महिला भगिनी इथं उपोषणाला बसलेल्या आहेत. तीन भगिनी आपल्या इथं उपोषणाला बसलेल्या आहेत. खरं तर माझा पगार माझी जबाबदारी आहे आणि त्या अनुषंगानं इथं येणं हे प्रत्येक शिक्षकाचं कर्तव्य आहे आणि आपण जर नाही आलो तर आपल्याला थोडासा धोका होऊ शकेल. म्हणजे सगळ्यांना विनंती आहे की खरंच आझाद मैदान गाठणं गरजेचं आहे. आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण इथं यायचं आहे आणि घेऊन जायचं आहे. लढल्याशिवाय कुठलीच गोष्ट आपल्याला भेटणार आहे हे निश्चित. आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार 100% अनुदान महाराष्ट्र राज्य विनानुदानित शाळा कृती समितीचा महाराष्ट्र राज्य विनानुदानित शाळा कृती समितीचा
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. विजय असो. विजय असो.